नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
हलकर्णी फाटा तसेच पाटणे फाटा इथं मोठी बाजारपेठ असून या ठिकाणी सतत नागरिकांचे वर्दळ असते. तसेच या दोन्ही ठिकाणी महाविद्यालयीन आणि शाळा आहेत. या ठिकाणी सध्या दुचाकी सुसाट चालवणाऱ्या तरुणांची संख्या वाढली आहे. नागरिकांची गर्दी, त्यातच महाविद्यालय सुटल्यानंतर विद्यार्थ्यांची गर्दी सुद्धा वाढते. अशा वेळी काही तरुण सुसाट दुचाकी घेऊन जाताना दिसतात. त्यामुळं या ठिकाणी मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तेव्हा पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी चंदगड तालुका अध्यक्ष राजू सुभेदार यांच्यासह मनसे सैनिक उपस्थित.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राज सुभेदार, मनसे तालुका अध्यक्ष चंदगड. आज अ, आम्ही अ, चंदगड पोलीस स्टेशन इथं अ, निवेदन दिलेलं आहे. अ, आमचं नुकताच हलकर्णी फाटा येथे अ, जनसंपर्क कार्यालय सुरू झालं. त्याच्यानंतर काही व्यापाऱ्यांनी, काही मुलींनी, काही तिथल्या नागरिकांनी येऊन आमच्याकडे तक्रार दिली की आणि आमच्याही निदर्शनास आलं की काही अ, उन्हाळ बाईकस्वार अ, नाहक अ, लोकांना त्रास देत आहेत. अ, म्हणजे जेणेकरून तो सायलेन्सरचा आवाज मोठा करून अ, लोकांना त्रास द्यायलेत. त्याच्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. अ, अपेक्षा आहे अ, पोलीस अ, पोलिसांच्याकडून की लवकरात लवकर त्या उन्हाळ अ, बाईक स्वारांवरती कारवाई होईल. नसेल तर आम्ही मनसे स्टाईल त्यांची कारवाई नक्की करू ही ग्वाही देतो. जय महाराष्ट्र.